मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही अक्कलकोट आणि मुरुम हायवेवरती असलेला पूल. साधारण फुलापासनं 200 मीटर अलीकड पाण्याचा प्रवाह आणि विसर्ग होत आहे. हे बघू शकता तुम्ही, पाणी खारुळीपासून ती अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधून पाणी वाहत इतक्या मोठ्या प्रमाणात एका प्रकारचा हा तळाचा भाग असल्यासारखं दिसतोय. हे बघू शकता तुम्ही, सोयाबीन दिसतंय तुम्हाला. सध्या शेतकऱ्यांची आजची गंभीर परिस्थिती आहे की सध्या सोयाबीन तर हा कुजून जागेवर गेलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, अनेक पोलीस प्रशासनही इथं थांबलेलं आहे. तिकडं बघू शकता, तिकडेही वाहन दिसत आहे तुम्हाला, तो पण सुरक्षा रक्षकच आहेत, तिकडच्या साईडला थांबलेले आहेत.